पुढची बातमी सुद्धा रुग्णालयासंबंधी आहे. चार वर्षापूर्वी तालुक्यातील नळावणे गावात सुमारे वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेले प्राथमिक आरोग्य केंद्र पूर्ण क्षमतेने कार्यरत नाही. या ठिकाणी निवासी डॉक्टर्स नसल्याने ग्रामस्थांमध्ये रुग्णालयाविषयी तीव्र असंतोष आहे. येथे फक्त दोनच दिवस नर्स असतात. ग्रामस्थांनी येथे कायमस्वरूपी निवासी डॉक्टर असावा अशी मागणी केली आहे. याविषयी ग्रामस्थांशी बातचीत केली आहे आमचे बेल्हा प्रतिनिधी रामदास सांगळे यांनी.
नळावणे गावामधला हा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या केंद्राच्या समोर येथील ग्रामस्थ आहेत. ग्रामस्थांच्या काय शंका आहेत आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल
साधारण चार वर्ष झालेली आहेत हे प्राथमिक आरोग्य केंद्र बांधून आणि इथं आमच्याकडं आत्तापर्यंत निवासी कुठलेही डॉक्टर उपलब्ध झालेले नाहीत. आम्ही वारंवार तक्रारी करून कुठलाही आम्हाला प्रतिसाद मिळालेला नाही.
आमच्या गावामध्ये समजा चार वर्ष झाली दवाखाना बांधून, तर आम्हाला स्थायिक डॉक्टरची गरज आहे. आमचं गाव कमीत कमी शहरापासून पस्तीस ते छत्तीस किलोमीटर पडते, तेव्हा आम्हाला आणि आठवड्यातून आमचा दोन वेळा दवाखाना उघडला जातो. त्याच्यामध्ये इतर दिवसाला कोण भेटत नाही, दवाखाना बंद असतो. तेव्हा आमच्यासाठी स्थायिक डॉक्टर इथं असावा हीच मागणी आमची.
आत्तापर्यंत भरपूर पाठपुरावा झाला, त्या माध्यमात ही एवढी मोठी चाळीस लाखाची इमारत तयार झाली. परंतु इमारत तयार झाल्यानंतर त्यात कोणतरी पाहिजे. आजपर्यंत आजच्या स्थितीपर्यंत कोणीच नाही. आत्ता आपण आल्यानंतर दवाखाना उघडला आहे, अशी आमच्या नळवणीची परिस्थिती आहे. तेव्हा आमचं म्हणणं एवढंच आहे बुवा, त्या दवाखान्यात इथं कोणतरी बसलं, आठ दिवसातून दोन तीन दिवस एक एखादी सिस्टर आली तर आमच्या समाजाला गोळ्या औषधं काय प्रथम उपचार करता येतील ते करता येतील. परंतु अशी सोय नसल्यामुळे आम्हाला बाहेरच्या दवाखान्यात धावा घ्यावा लागते आणि त्याच्यानंतर दवाखान्यातून निदान नाही झालं सीमासारखे पेशंट असे तयार होतात. त्यामुळं आमचं गव्हर्नमेंटला एवढंच मागणं आहे, दवाखाना चालू ठेवायचा असेल तर जबाबदारी तुमची, नसेल तर कुलूप लावलं तरी चालेल.
मॅडम? आठवड्यातील किती दिवस तुम्ही या ठिकाणी येता?
तशा आठवड्यातून दोन दिवस तर आहेतच मला, पण इमर्जन्सीसुद्धा मी नेहमीच येते.
आठवड्यातील दोन दिवस असता, परंतु तुमच्या कामाची वेळ काय आहे?
हां, सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत.
सकाळी आठ ते संध्याकाळी. येथील ग्रामस्थांचे असं म्हणणं आहे की तुम्ही या ठिकाणी त्या वेळेमध्ये हजर नसता.
हां.
आपलं काय म्हणणं आहे याच्यावरती?
नाही सर, समजा बेल्ह्यामध्ये काही समजा काम असेल एखादं, म्हणजे पी एच सीला काम असेल, थोडा वेळ होतो, पण तसं शक्यतो मी ओपीडीच्या दिवसाला मी वेळेतच येते.
नाही, ग्रामस्थांचं असं म्हणणं येतं की मॅडम या ठिकाणी बहुतेक वेळ हजर नसतात.
नाही नाही, असं नाही होणार. मी जे ज्या दिवशी मला वार दिलेले आहेत मी त्या दिवसाला इथं हजर आहेच.
कोणकोणत्या आजारावरती तुम्ही उपचार करता किंवा कोणकोणत्या प्रकारच्या गोळ्या देता
किरकोळ आजारावर थंडी, ताप, जुलाब, हा यावरती म्हणजे सगळे किरकोळ आजारावरती करू शकतो.
यावरती?
या ठिकाणी Aapla Awaj या चॅनलची टीम या ठिकाणी नळवणे गावामध्ये आले. त्यांनी या नळवणे गावातील ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. आरोग्याची सेवा अत्यंत विस्कळीत अशी आहे, परंतु त्यांनी जे आमच्या ग्रामस्थांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं आणि त्यांनी आमच्यावरती जे या इथं येऊन जे सहकार्य केलं याबद्दल मी सर्व नळावणे गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं या टीमचं या ठिकाणी स्वागत करतो.
आपण पाहिलं, एकीकडे रुग्णालय असून सुद्धा डॉक्टर नसल्याने त्याचा फायदा ग्रामस्थांना होत नाही, तर दुसरीकडे गावात साथीच्या आजाराने थैमान घातले आहे. गावातील माजी उपसरपंच सीमा संतोष शिंदे या महिलेला नुकतीच स्वाईन फ्लूची लागण झाली आहे. नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात त्यामुळे घबराट पसरली आहे. पाहूया.
माझ्याबरोबर आता बेल्हे येथील ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गीते साहेब आहेत. गीते साहेब, नुकताच नळवण्यामध्ये एक स्वाईन फ्लूचा रुग्ण आढळलेला आहे. शहराबरोबर आता ग्रामीण भागामध्ये सुद्धा स्वाईन फ्लूची लागण लोकांना होऊ लागलेली आहे. लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात घबराट आहे. तर लोकांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून किंवा स्वाईन फ्लूची काय लक्षणं असतात किंवा लोकांनी घाबरू नये, त्यांनी कोणकोणती काळजी घेतली पाहिजे किंवा त्याचे काय लक्षण असतात?
स्वाईन फ्लू स्वाईन फ्लूबद्दल प्रथमतः मी हे सांगेल की तुम्ही अ, जे लोकांमध्ये दहशत पसरली आहे तर घाबरू नका. स्वाईन फ्लू हा असा आजार आहे, जोपर्यंत तुमची प्रतिकार क्षमता कमी होत नाही तोपर्यंत होत नाही. आणि हाय व्हायरल लोड लागतो, म्हणजे खूप जास्त व्हायरल लोड असेल तरच होतो. हा अ, प्रथम म्हणजे स्वाईन फ्लू हा बाहेर आहे, म्हणजे मोठ्या मोठ्या शहरामध्ये आहे. तुम्हाला तिकडे एक्सपोजर, जो आमचा पेशंट होता तो शिर्डीकडे गेला होता, तिकडे एक्सपोजर झाला त्याला. तर असं आहे, तुम्ही अ, अ, खेड्यामध्ये घाबरण्याची गरज नाही अजून तरी, पण तापमानाच्या विविधतेमुळे होत आहे. आणि अ, यामध्ये लक्षणं प्राथमिकता फुफ्फुसं आणि अ, श्वसन नलिके व चं इन्फेक्शन होतं. तर त्यामध्ये सर्दी, खोकला, पोस्ट नेझल ड्रीप म्हणजे आपल्याला स घशात असं खवखव होणे असा प्रकार, आणि खूप जास्त सर्दी असते आणि हे सिव्हिअर सिमटम्स असतात. पोटात पोटात दुखणं किंवा सांधेदुखी वगैरे थोड्याशा प्रमाणात आढळू शकतं कमी पर्सेंटेज पेशंटमध्ये. आणि स्वाईन फ्लूला प्रतिकार क्षमता कमी झाल्यानंतरच होणारा आजार आहे बहुतेकता, त्यामुळं अ, जास्त घाबरण्याची गरज नाही. दुसरे जे आजार आहेत त्याची ट्रीटमेंट होणं गरजेचं आहे. आसपासच्या लोकांनी घाबरू नये. स्वाईन फ्लू हा श्वसन नलिकेचा आजार असल्यामुळे बाहेर जे आपले पाण्याचे म्हणजे श्वा श्वासोच्छवासाद्वारे जे पाण्याचे थेंब हवेत पसरतात त्या त्यामुळे होऊ शकतो. पण समोरच्या पेशंट समोरच्या व्यक्तीची प्रतिकार क्षमता खूप महत्त्वाचा रोल आहे. जरी तुम्ही त्या पेशंटच्या सभोवताली गेले तरी तो होईलच असं नाही, त्यामुळे घाबरू नका. आणि आमच्याकडे सर्व व्यवस्था आहेत, लस आहे, प्रतिबंधात्मक औषधं जी आहेत, औषध टॅमॅ टॅमीफ्लू ती ते डोसेस आम्ही दिलेले आहेत प्रोफायलॅक्टिकली तिथल्या लोकांना प्रतिबंधात्मक. आणि तुम्ही जे ज्यांना पण सिमटम्स आहेत त्यांचं स्क्रीनिंग चालू आहे. तीन दिवसापासून आम्ही आमची लोक टीम तिथे मेडिकल टीम नळवण्यात आहे, ते दररोज सर्व्हिलन्स करतात, होम बाय होम व्हिजिट चालू आहेत त्यांच्या. तिथं कोणत्याही पेशंटला जर स्वाईन फ्लू सदृश सिमटम्स आढळले तर ते आम्ही लगेच तिथं तिथल्या तिथे ट्रीटमेंट प्लस इन्व्हेस्टिगेशनला इकडं तपासणीसाठी इकडं बोलवतो.
काही जे खूप संशयित आहेत त्यांना ऑसेल्टॅमॅविर, जे टॅमीफ्लू टॅबलेट आहे प्रोफायलॅक्टिक, ज्याने स्वाईन फ्लू होत नाही.
या ठिकाणी त्वरित निवासी डॉक्टरांची सोय करावी अशी ग्रामस्थांची माफक अपेक्षा आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट पोपट बडेसह रामदास सगरे, Aapla Awaj, नळावणे.